हे कोणालाच माहित नाहीये. BlackBerry फोन मार्केटमधून गायब थोडी झाला होता. ते अशी जागेवरती काम करताय जिथे आपला दिमाग सुद्धा पोचू शकत नाही. काय झालं की ही कंपनी स्क्रीन टच वरती शिफ्ट नाही होत तोपर्यंत पूर्ण बँकरप्ट झाली. त्याच्यानंतर यांचे सेल धडाधड डाऊन जायला लागले. त्याच्यानंतर ह्या लोकांनी विचार केला की आपल्याकडून आता हे फोन कोणीच विकत घेणार नाही, तर आपण आता एक अशा कॅटेगरीमध्ये घुसू की ज्याची डिमांड फ्युचरमध्ये वाढली पण पाहिजे आणि त्याच्यावरती कोणाची नजर पण नाही पडली पाहिजे. तर बघा मग आता हे लोक काय करतात. ऑडी, मर्सडीज, बीएमडब्ल्यू अशा टॉप ट्वेंटी फाय कंपन्यांसोबत टायअप करतात सर्वात पहिले. त्याच्यानंतर ते पूर्ण टीमला उचलून कामाला लावून देतात की एक असं सिस्टीम तयार करणार की त्याला काही पण हिंट दिली म्हणजे सुपर फास्ट काम करायला पाहिजे. आणि हे शंभर मिलियन ऑफ कोड लिहायला लावतात आणि आपलं एक क्यूएनए सिस्टीम आणतात. तर आतापर्यंतच्या बऱ्याच लक्झरी गाड्यांना आणि ईव्हींना यांच्या सिस्टम पॉवर देत आहे. त्यांचे इन्फोटेनमेंट तेच म्युझिक सिस्टम त्याला पॉवर देत आहे आणि आज त्यांचे फीचर दीडशे मिलियन पेक्षा जास्त गाड्यांमध्ये इन्स्टॉल आहे. त्याच्यामुळे जहाज डुबण्याच्या आधी दुसऱ्या जहाजावरती शिफ्ट होणं कधी पण चांगलं असतं.